नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी रक्षाबंधन स्पेशल एक मिठाई बनवणार आहे. त्यासाठी इथे मी बरोबर 1 कप उडद डाळ घेतलेली आहे. उडद डाळ घेताना आपण साल नसलेली उडद डाळ घ्यायची आहे. मेजरिंग कपने बरोबर 1 कप घेतलेली आहे. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतेही एका वाटीने तुम्ही अशा पद्धतीने मेजरिंग घेऊ शकता. आता आपल्याला ही डाळ आहे ना ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळीमध्ये भरपूर पावडर लावलेली असते, त्याच्यामुळे डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा मी ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. धुताना आपण असं हलक्या हाताने या डाळीला चोळायचं आहे, म्हणजे याच्यावरची पावडर किंवा धूळ निघून जाते. तर अशाच पद्धतीने 2 ते 3 वेळा मी ही डाळ चांगली धुवून घेते. तर बघा, 3 वेळा मी ही उडद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही उडद डाळ सुकायला ठेवायची आहे. डाळ सुकायला ठेवण्याच्या अगोदर इथे मी काय केलेलं आहे, ही उडद डाळ एका चाळणीमध्ये काढलेली आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घेतलेली आहे. म्हणजे याच्यामधलं थोडंसं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते खाली नितळून जाईल आणि याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी नितळलं की आपण डाळ सुकण्यासाठी ठेवूया. आता बघा, या डाळीतलं पाणी आहे ना ते खाली नितळलेलं आहे. आता ही डाळ आपण सुकण्यासाठी एका कापडावरती पसरवून ठेवूया. इकडे मी फरशीवरती एक सुती ओढणी अंतरलेली आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने ही डाळ टाकून पसरवून घेत आहे. अशा पद्धतीने पसरवून ठेवायची आहे आणि 15 मिनिटे आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडीशी पातळ पसरवून घ्यायची. उडदाची डाळ सुकत आहे तोपर्यंत आपल्याला इमरती बनवण्यासाठी साखरेचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी सुरुवातीला या कपाने बरोबर 2 कप साखर टाकत आहे. बरोबर 2 कप साखर टाकलेली आहे. त्याच कपाने याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर 2 कप साखर आहे, त्याच्यासाठी इथे मी 1.5 कप पाणी ओतत आहे. सुरुवातीला 1 कप पाणी ओतलेलं आहे आणि आणखी अर्धा कप याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. इथे मी गॅस अगदी फुल ठेवलेला आहे. जोपर्यंत आपली साखर विरघळत आहे ना तोपर्यंत गॅस फुलच ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आज मी रेसिपी बनवणार आहे ना त्या रेसिपीचं नाव आहे इमरती. आणि ही इमरती आहे ना ती जिलेबीसारखीच असते, पण जिलेबीपेक्षाही खायला खूप Tasty लागते. बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात बनते.
मी ही रेसिपी या अगोदर 2 वेळा ट्राय केलेली आहे. माझ्या मुलांना गोड खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे अधूनमधून मी अशा पद्धतीने वेगवेगळी गोड रेसिपी ट्राय करत असते. तर बघू शकता हळूहळू साखर चांगली विरघळायला लागलेली आहे. काही मिनिटातच बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर इमरती बनवण्यासाठी आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाही. तर मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने आपल्याला या इमरती बनवण्यासाठी पाक हवा आहे. जसा आपण गुलाबजामुनसाठी कच्चा पाक बनवतो ना त्याच पद्धतीने बनवायचा आहे. साखर विरघळली नाही, 2 ते 3 मिनिटे फक्त आपल्याला ही फुल गॅसवरती उकळवायची आहे. साखर विरघळल्यापासून बरोबर 3 मिनिटे झालेली आहेत आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि तुम्हाला आता दाखवते की ही साखरेचा पाक आहे ना तो कसा पाहिजे आहे. तर बघू शकता साखरेच्या पाकाची अजिबात तार तयार होत नाहीये, फक्त असा चिकट पाक असतो ना त्या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तार वगैरे तयार झालेली नाही. आपण नेहमी कच्चा पाक गुलाबजामुनसाठी बनवतो ना त्याच पद्धतीने बनवायचा आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपला साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता या साखरेच्या पाकामध्ये अगदी चिमूटभर इथे मी नारंगी कलर घेतलेला आहे. इमरती असते ना ती थोडीशी ऑरेंज कलरमध्ये असते, त्याच्यामुळे अगदी थोडासा याच्यामध्ये मी ऑरेंज कलर टाकलेला आहे. आता या गरम गरम साखरेच्या पाकामध्ये हा ऑरेंज कलरही छान असा मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर कलर नसेल तर कलर नाही टाकला तरीही चालू शकेल, पण इमरती असते ती अशी ऑरेंज कलरमध्ये असते, त्याच्यामुळे मी इथे साखरेच्या पाकामध्ये हा ऑरेंज कलर टाकलेला आहे आणि छान असा हा मिक्सही करून घेतलेला आहे. आता हा बनलेला साखरेचा पाक आपण असाच ठेवायचा आहे. चला तर मग आपला साखरेचा पाक तर तयार झालेला आहे आणि 15 मिनिटे झालेली आहे. इथे मी उडदाची डाळ आता भाजून घेणार आहे. तर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि ही उडदाची डाळ आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. जी पारंपरिक पद्धतीने इमरती बनवतात ना त्याच्यामध्ये उडदाची डाळ आहे ना ती 5 ते 6 तास भिजायला ठेवली जाते. पण आज मी इमरती बनवते ना ती अगदी इन्स्टंट इमरती बनवत आहे. तर ही जी सुकवलेली डाळ आहे ना ती आपल्याला अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. पण भाजताना लक्षात ठेवायचं आहे की याचा कलर अजिबात चेंज झाला नाही पाहिजे. तर असं सतत हलवत राहायचं म्हणजे अजिबात याचा कलर चेंज होत नाही. आणि काय करायचं आहे, ही डाळ भाजताना आपण जाड बुडाचीच कढई वापरायची आहे. कमी गॅसवरती ही डाळ आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. याच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे कमी झालं पाहिजे. असं सतत हलवत राहायचं म्हणजे या डाळीचा कलरही चेंज होत नाही. कलर अजिबात याचा चेंज करायचा नाही.
इथे बघू शकता उडदाची डाळ चांगली भाजलेली आहे. अगदी खळखळ आवाज यायला लागलेला आहे, म्हणजे अगदी ही छान परफेक्ट भाजलेली आहे. त्याचबरोबर आपण असं सतत हलवत असल्यामुळे या उडदाच्या डाळीचा कलर अजिबात चेंज झालेला नाही. आणि ही उडदाची डाळ भाजण्यासाठी मला बरोबर 10 मिनिटे लागलेली आहे. कमी गॅसवरतीच ही उडदाची डाळ भाजायची आहे. आता आपण ही उडदाची डाळ बारीक करून घेऊया. इथे मी एक कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही उडदाची डाळ काढलेली आहे. आता ही डाळ एकदम छान अशी बारीक करून घेऊया. इथे बघू शकता अगदी बारीक असं मी हे वाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे उडदाचं पीठ आहे ना ते चाळून घ्यायचं आहे. तर जी आपली पीठ चाळायची चाळण असते ना तीच घ्यायची आणि त्याने आपल्याला हे पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे. आता मी इथे छान चाळून घेतलेलं आहे आणि हे जे मोठं मोठं आहे ना ते आपण याच्यामध्ये घ्यायचं नाही. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर पुन्हा हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. तर बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, ज्या मेजरिंग कपने आपण उडद डाळ घेतलेली होती तेच मेजरिंग कप घेतलेलं आहे आणि त्याने थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी ओतलेलं आहे आणि आपल्याला हे छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना एकदम न घालता थोडं थोडंच घालायचं आहे आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी पुढे सांगेनच कशा पद्धतीने बॅटर हवं आहे. तर सुरुवातीला अर्धा कप पाणी ओतलेलं होतं, आणखी याच्यामध्ये हे अर्धा कप पाणी ओतून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर असंच आपण थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं. शेवटी मी तुम्हाला सांगेनच मला किती पाणी लागले होतं. पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्तही पातळ करायचं नाही, थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि याच्यामध्ये जास्त गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. हे बॅटर बनवण्यासाठी मला बरोबर 1.75 कप पाणी लागलेलं आहे. इथं सुरुवातीला मी 1 कप पाणी ओतलं होतं, त्याच्यानंतर अर्धा कप आणि परत पाव कप. इथे बघू शकता बरोबर पाव कप याच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे बरोबर 1.75 कप पाणी मी हे बॅटर बनवण्यासाठी वापरलेलं आहे. इथे मी 2 चिमूट ऑरेंज कलर किंवा नारंगी कलर घालत आहे. इमरती थोडीशी नारंगी कलरची असते, त्याच्यामुळे याच्यामध्ये कलर घालायचा म्हणजे दिसायलाही छान दिसते. त्याचबरोबर इथे बरोबर 1 चिमूट याच्यामध्ये जो खाण्याचा सोडा असतो ना तो टाकायचा आहे. याने इमरती आहे ना ती अगदी छान तयार होते. तर आता हे साहित्य आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कलर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
इमरती चांगली कुरकुरीत व्हावी म्हणून याच्यामध्ये बरोबर 4 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाचं पीठ घातलं ना काय होतं, इमरती वरून छान अशी कुरकुरीत तयार होते. आता पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेऊ शकता. छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि सोडा घातल्यामुळे हे अजून छान असं फुललेलं आहे. आता इमरती बनवण्यासाठी आपल्याला एक पायपिंग बॅग किंवा अशा पद्धतीने आपली जी घरामध्ये शेंगदाणे वगैरे ठेवलेली बॅग असते ना तीही घेऊ शकता किंवा मग दुधाची पिशवी असते तीही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला हे बनवून घेतलेलं बॅटर टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर याच्यामध्ये भरून घेते. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बॅटर भरून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आणखी थोडंसं बॅटर शिल्लक आहे ते मी पुन्हा यूज करणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी बॅग आहे ना त्याला खालच्या साईडला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर जास्तही मोठ्या आकारामध्ये कट करायचं नाही, अगदी लहान असं कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने अगदी लहान आकारामध्ये हे कट करून घेतलेलं आहे. जास्तही मोठं कट करायचं नाही, नाहीतर इमरती मोठी होऊ शकते. इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये झाऱ्या ठेवायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इमरतीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी छान असा शेप देता येत आहे. सुरुवातीला आपल्याला हवं तर इमरतीचा शेप देता येणार नाही, पण हळूहळू जसं प्रॅक्टिस होईल तसं देता येतो. ते बघू शकता अशा पद्धतीने झाऱ्यावरती सोडून 1 मिनिटभर असंच ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित इमरती झाऱ्यावरती सेट होते. त्याच्यानंतर अशा पद्धतीने चाकूने आपण काढून तेलामध्ये सोडायची आहे. अगदी परफेक्ट अशी इमरती तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही इमरती बनवून घेऊया. आता ही इमरती आहे ना ती वरून अगदी कुरकुरीत झालेली आहे, त्याच्यामुळे मी ही काढून इकडे जो आपण पाक बनवलेला आहे ना तोही चांगला गरम असायला हवा आहे आणि त्याच्यामध्ये ही इमरती टाकून घ्यायची आहे. इमरती टाकली की लगेच 1 मिनिट याच्यामध्ये ठेवायची आहे, जास्त वेळही ठेवायची नाही. इथे बघू शकता इमरती छान अशी तयार झालेली आहे, सुंदर आकार आलेला आहे आणि मिनिटभर फक्त ठेवायची आहे. मिनिटामध्ये अगदी छान असा ही साखरेचा पाक व्यवस्थित आतमध्ये जातो आणि बघू शकता आपली छान अशी ही इमरती तयार झालेली आहे. एका मिनिटाने आपण ही काढून घेऊया.
एवढ्या वेळामध्ये ही जी आपण दुसरी झाऱ्यावरती ठेवलेली इमरती आहे ना, तीही चांगली सेट झालेली आहे आणि अशा पद्धतीने ही आपण तेलामध्ये सोडायची आहे. पद्धतीने राहिलेल्या इमरती आपण बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व इमरती बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता किती छान कलर आलेला आहे. अगदी परफेक्ट अशा इमरती तयार झालेल्या आहेत. वरून क्रिस्पी आणि आतून छान पाक आतपर्यंत गेलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने या रक्षाबंधनला नक्की इमरती बनवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.